सगळ्यांना चला बघू आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. तर बनवणार आहोत आज मी मटण आणलेले आहे. मटणाची आपल्याला भाजी बनवायची. ह्याच्यामध्ये त्यांनी चरबी असते ती दिलेली, ह्याला भरपूर तेल सुटतं. हे बोकडाचं मटण आहे आणि <clears throat> बोलाईचं मटण म्हणून एक मेंढीचं ते एक वेगळं मिळत असतं. तर चला आता इथनं पुढं बघू प्रोसिजर काय ते. याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलं आणि हळद टाकून घेतली आणि ह्याला असं मॅरिनेशन छान असं करून ठेवायचं. हे बघा, हे असं चरबीला मॅरिनेशन करायची गरज नाही. कुकर गरम करायला ठेवला. आता आपण हे कुकरमध्ये छान असं उकडून घेणार आहोत. मटण शिजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे कुकरमध्ये शिजवायचा. आता गॅस गरम झाला, कुकर असा छान गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं ना, तर सुरुवातीला काय करायचं, ही जी चरबी आहे ना, ही चरबी टाकून घ्यायची. हे बघा, तेलामध्ये हे टाकून घ्यायचं आधी चरबी. हे बघा, हे चरबी टाकून घेतली. आता ह्याला मस्तपैकी तेल सुटतंय. थोड्या वेळाला फ्राय करायचं, त्याच्यानंतर मटण टाकायचं. आता हे झालं, आता ह्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं. हे अर्धा किलोच्या वर थोडंसं मटण आहे. तर आता हे मी टाकून घेतलं बघा. आता ह्याला हलवून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं छान मिक्स करून घेतले मी. आता याला काय करायचं, पाणी ठेवायचं गरम करायला, त्याच्यावर ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी, बघा हे थोडंसं पाणी ह्याचं होतं, मी ह्यात टाकून देते. आता हेच ताट ठेवायचं याच्यावर असं आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं.
हे बघा, हे असं मी पाणी टाकून घेतले. गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे म्हणून आता ही पद्धत आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. तर हे गरम झालं की पाणी त्यात टाकून द्यायचं आणि कुकरचा गॅसचा झाकण जे ते लावून घ्यायचं. हे बघा, हे मटण आळणी मस्त शिजलेलं आहे. तर तुम्हाला आता काढून दाखवते, आपण एका प्लेटमध्ये घेऊ. या दुकान शॉपवाल्याने एवढे छान पीसेस दिलेत, अगदी एकदम भन्नाट. मला जास्त मटण आवडत नाही, पण तरी पण मी हे जे मटण आहे ना तुम्हाला दाखवते आधी, नंतर आपण गप्पा मारू. हे बघा, तुम्हाला शिजलेले दाखवते. हे बघा किती छान शिजले, खूप छान मटण दिले त्यांनी. आणि हे आता मटण आळणी आहे. तर मला तुम्हाला ह्याची रेसिपी शेअर करायची होती. मंडळी, चॅनलला ना तुम्ही सबस्क्राईब करून घ्या पटापटा. आपल्या चॅनलवर अशा छान छान recipes असतात. तर हे मटण आळणी सूप आहे आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. मटण आळणी सूप आहे. आपल्याला भाजी पण बनवायची, तुम्हाला त्याची पण रेसिपी लवकर शेअर करेन. चलो बाय, टेक केअर, subscribe करा चॅनलला.